हाय नमस्कार भावा बहिणींना, काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरे आहेत का सगळे? तर भावा बहिणींनो, पाऊस शितो का तुमच्याकडं? आमच्याकडे इथं माझ्या माहेरला चांगलाच पाऊस झाला, चांगला शितोडा झाला, जोरदार शितोडा झाला. भावा बहिणींनो, रातच्या उपाशी होती, गेली लिमगावला गेली, तुम्हाला सांगते पुरी भाजी खाल्ली आणि हे बी होता तुम्हाला सांगते उपाशीच होता. कुठं बिस्किट खा कुठं खा तर आपल्या ते बघू वाटते का, तुम्हाला सांगते त्याला बी पुरी भाजी चारली, बी बी खाल्ली. आता बाहेरचं तर किती दिवस खाऊन खाणार आहे भावा बहिणींना आपण, बरोबर आहे का नाही? हो का, घरात डाळ ही होती, पण आता गड्या माणसाला काय करायचं, ह्याला सगळं सोंड लागलेलं आहे, पण आता काही फेकूनच द्यावं लागेल. चांगले पावसावर डाळ खराब झाले, पावशेरभर डाळ खराब झाली, काय सांगायचं तुम्हाला. हो कंटाळा बसते काय. तर चला, बाजार आणायला गेलेली होती मी, तर ही आणली पाच किलो बाजरी आणलेली आहे. आता ही दळण उद्याच्यालाच करेल मी. पाच किलो बाजरी, पाच किलो गहू आणले तर चांगलं भारीतलं, दोन किलो तांदूळ आणले ते कोलम तांदूळ. हे आणल्यात कांदा पोहे. कधी मध्ये कटाळाचा आला स्वयंपाचा स्वयंपाकाचा किंवा डाएट झालं तर कांदा पोहे करायला आपले. मंडई पण आणली मस्तपैकी, अशी वांगी आणले ती लय मोठा मोठा वांगे, भरीत करायचं भरीत. ए आण फिरीचं भांडे लवकर, पुसकी काना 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 काना, भूक लागली का नाही? स्वयंपाक पाणी करू दे, नुसतं वांगवून घ्यायचं त्याला, काम करून घ्यायचं आता. मस्तपैकी अशी वांगी आणले ती मी. पुसलं का ते? अर्धा किलो वांगी आणले ते, अर्धा किलो मी. मुळं आणायचं काय लक्षातच नाही लोकांना, मुळं आणायचं. तर ही चुटचुटी आणली, असा भारी भात करते का नाही चुटचुटीचा मी तुम्हाला दाखवते बघा. ही आणली हिरवी गार कोथिंबीर, हे आणले टमाटर.
मंडईवाल्या ताई भावा बहिणीनो आम्हाला मंडई देताना रडायला लागल्या, कारण की त्यांना बी आई नव्हती. त्यांची पण आई दोन अडीच वर्ष झाले गेलेली आहे त्यांना सोडून. तर बिचारीच्या डोळ्यात पाणी आलं, रडायला लागले बिचारे. काय सांगायचं, प्रत्येकाचे दुःख आहे कहाणी.
हॅलो. घरी आहे.
मी आणली काकडी, आईला आवडायची काकडी, दोडका.
कुठे आहे? घरी आहे का? हं.
आणली मटकी,
हा? कुठे आहे? जा ना, जा.
कांदा आणले किलोभर. आव्या ए आव्या आव्या इकडे मंडई आणली मस्तपैकी हिरवागार. तीस रुपये किलो कांदा झाला भावा बहिणींना परत, आणि तीस रुपये किलो बटाटा.
काय या महागायला तर करावं. हे ठेव. कांद्याचं कुठे आहे? कांद्याचं घे वरती. हे ठेवून दे. कोणाचा फोन होता? किलोभर कांदा तर सात आठच आले ते, सात आठ कांदा. चला आता मस्तपैकी असं बेत बनवणार आहे मी आज. काय आहे का हे?
हम्म.
हे आणलाय थोडा किराणा मी. हे मटकी पण ठेव. उद्याच्याला मटकी करा. आता दळण नाही म्हणजे उद्या काही द्यायचं भात नाही. मटकी हे ठेवा असंच. निरमा आणला एक किलो, तेलाचा पुडा एक आणला. एवढ्या छोटी छोटी पण ठेवा अशीच. शाबू आणला अर्धा किलो. हे आका मसूर कधी खाल्लाय का कोणी? आका मसूर एकच नंबर लागतो. आका मसूर, मटकीची डाळ, शेंगदाणा अर्धा किलो, सुहाना एव्हरेस्ट, खोबरं, हळदीच्या दोन पुड्या, ही लसणाची चटणी आणली आहे. भात शिजवून खाईल म्हणला मी चटणीवर. हे पावडरचा डबा आणलं तीन, कोलगेटे आणल्या दोन, मसूर डाळ आणली पावशेर, शॅम्पूच्या पुड्या आणल्या चौदा, आणि हे आणलेलं आहे साबण. साबणाचा वास लय भारी येतोय. हा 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 साबणाचं फोकड कुठे?
साबणाचं खोकड होतं की एक इथं पिशवीत टाकायचं हे शॅम्पू, पावडर, कोलगेट आणि निरमा. मी आणल्या फॅरन लावल्या आणि आणलं तीन साबण. तर आणलं आता भाऊ बहिणींना काय करायचं बाजार उपाशी कवर बसायचं. हो का एवढा बाजार आणलाय ना. बाजरी आणली, गहू आणले तर तांदूळ आणले तर आणि चिकन बी आणले. चिकन करायचंय आता मस्तपैकी. दोन लसूण सोलतोय. लय दिवस झाला आव्या खायला नाही हाय सोलतोय ती. काम धाम केल्या भावा बहीण आता मी तर काय याड लागले का मला गड्यावाने गड्याला मारायला सांगा बरं तुम्हाला सांगते. दोन दिवस माझा मार खातोय ह्यो. आपल्या तरी ते बरं वाटतंय का सांगा बरं तुम्ही. आता काय करायचं? आणि ज्याने तुम्हाला सांगते जिकडं काम केलंय का ना ती लोक तर पैसे द्यायचं नावच घेणार ते झालं ते त्याला गाडीचा हप्ता भरायचा तर बरं ह्याला आदल तर किती बरं ह्याला आली तर तुम्हाला सांगते त्याचं हे जातोय बसळा. असं काम आहे ह्याचं पण शाना नाही हो.